नमस्कार, गौराई पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी Tissue Broket Paithani घेऊन आली आहे. पहा, सुंदर असं कलेक्शन आहे. हे बघा. याचा हा पदर आहे, बॉर्डरला मुनी आहे, एकदम सुंदर दिसते ही. हे बघा, याचं ब्लाऊज प्लेन येईल. हे बघा, ओव्हरऑल अशी छान आहे आणि सॉफ्ट आहे, नेसायला एकदम सोपी आहे. ब्लाऊज असं प्लेन येईल आणि त्याला अशी बॉर्डर येईल. बघा, अंगावर खूप सारी खूप सुंदर दिसते. हे बघा, एकदा गौराई पैठणीच्या शोरूमला नक्की भेट द्या. धन्यवाद.